राम राम मंडळी, जय महाराष्ट्र.
मंडळी, जय महाराष्ट्र.
कसे आहेत सगळे?
म्हणजे
तर मजेत आहेत ना? बाबूला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही मजेत आहेत का. <laughs> आणि आज आहे संडे, वाजलेत सकाळचे 11:15. आम्ही सगळं जे आवरलं वगैरे आणि चाललो आहे आता बाहेर. बाहेर जायचा प्लॅन झाला.
आम्ही डोंगरावर चाललोय.
कोणता डोंगर?
चामरलेणी, नाशिक. नाशिक आता हळूहळू एक्सप्लोअर करतोय आम्ही. तर आज सुरुवात करतोय चामरलेणीपासून, तिथे चाललोय बघायला.
म्हणजे प्लॅन आमचा आधीच झालेला होता.
चांगलं.
आधी म्हणजे ना हे चालले होते ना मागच्या मंडेला, तेव्हाच मी यांना म्हटलं होतं तुम्ही नेक्स्ट टाईम याल ना त्यावेळेस आपल्याला बाहेर कुठेतरी जायचं आहे, कारण नाशिकमध्ये येऊन जवळजवळ आता 1.5 महिना होत आला आहे, आम्ही घरातच कुठंच गेलो नाही. मग त्याच्यामुळे आम्ही लई बोर झालो होतो दोघीजणी. मग यांना आधीच सांगून ठेवलं होतं तुम्ही काही पण.
ते पावसामुळं जमत नव्हतं खरं तर, पाऊसच खूप पडतोय, कुठंच बाहेर पडता येत नाही.
हां, मग त्यांना तेच म्हटलं की आता ह्या संडेला काही करा, आपल्याला बाहेर जायचं आहे. मग आणि जवळच जायचा प्लॅन केला, कारण की तनिषाचा क्लास असतो 4 वाजता. तिचा क्लास फक्त सॅटर्डे संडे आहे, त्याच्यामुळे मग क्लास बंक करूनही चालत नाही आहे असा प्रश्न झाला आहे आता. त्याच्यामुळे बघू आता आम्हाला कसं पॉसिबल होईल तसं आम्ही करू. तर मग आता चाललो आहे. आणि आज आहे आपल्यासोबत आपले जुने फ्रेंड्स जे 2 वर्षापूर्वी आपल्यासोबत नेहमी दिसायचे, पाडवी सर, जाधव सर, त्याची फॅमिली. आणि त्यांच्यासोबत आपण उंबरठाणला असताना खूप सारे व्लॉग्स केलेले आहे, म्हणजे खूप सारा फिरलेलो आहे त्यांच्यासोबत आपण. तर
जुने व्हिडिओ जर पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील, पण 2 वर्षापूर्वीचे जे काही व्हिडिओ आहेत ना त्याच्यामध्ये आहेत त्यांचे भरपूर व्हिडिओ.
तर आम्ही इथून निघाल्याच्या नंतर मग जाधव सरांच्या घरी गेलो आणि त्यांना पिकअप केलं.
आता काय माहिती चैतू दादा येतो का नाही काय माहिती.
चैतू दादाला कंटाळा येतो.
हां, तो नाही येत शक्यतो. तो आता या असे चिलेपालनमध्ये नाही ट्रिपला येत. काय करा, किती दिवसानंतर एकत्र आले सगळे. शेवटी परत का हो पाडवी सर, शेवटी आपण सगळे आलो तेव्हाच जाधव ताईंचं पण बाहेर पडणं झालं.
बरं झालं ते गाडी बोलली, म्हटलं बरं झालं आले नाही तर 3 वर्ष.
तेरा घेतला नाही, पक्का 13 होता. आता कसा तरी संपवला.
अयो,
13 दिला.
जा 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 पुढे जा, काही नाही अडचण, जा. नाही येणार, जा. दादा आहे ना मारायला त्याला.
तर इथे चामरलेणीला आम्ही पोहोचलो आणि तिथे अर्ध्या रस्त्यापर्यंत गाड्या येतात, त्याच्यानंतर पायऱ्यात चढायला, त्याच्यामुळे आम्ही मग इथे चढायला सुरुवात केली. आणि पोरांना खरंच खूप आनंद झाला होता, कारण खूप दिवसानंतर ते असे सगळे एकत्र आले होते.
चला.
सगळ्यात पहिले कुणाला पोहोचलो.
ते खाली गेले तेच असतील ना?
पण उघडत नाही. की बंद झाले.
बंद झालं बुवा आता.
पाहिलूस पाहिलूस.
हो काका, बंद आहे. किती वेळ?
आणि इथे ना आम्ही लगेच खाली आलो, कारण की वरती जाऊन बघितलं तर मंदिर नेमकं बंद झालेलं होतं, त्यांनी लॉक लावलेलं होतं. 12 वाजता त्यांचा जेवायचा टाईम होता, त्यामुळे त्यांनी बंद केलं होतं. आम्ही थांबलो थोडा अर्धा तास थांबलो तिथे, पण त्यांना विचारलं पण किती वाजता उघडणार आहे काय, तर ते काही सांगायला तयार नव्हते. तर असं नाही केलं पाहिजे, लोकं एवढं लांबून लांबून येतात. आमच्यासोबत तर एक नागपूरचे होते, ते बिचारे एवढ्या लांबून आले होते, त्यांनी मग उघडायला पाहिजे होतं पण ते नाही उघडलं. त्याच्यानंतर इथे खाली येताना मुलांना हे खेळायला दिसलं तर तिथं मुलं खेळत बसले आणि या झाडावर आहे ना आम्ही त्यांना असं बसवून त्यांचे थोडेसे फोटो वगैरे काढले. आणि खाली आल्याच्यानंतर मग इथे तनिषाला निशांतला जास्तच भूक लागली होती, त्यामुळे मग त्यांना थोडंसं अगोदर खायला दिलं. आणि इथे निशांतची चालू होती स्कूलमधली मस्ती, तो आम्हाला सांगत होता, तर खरंच खूप भारी वाटलं. आणि मुलांना इतकं भारी वाटलं, म्हणजे तनिषा तर आहे ना इतकी इतकी खुश होती, इतकी खुश होती काय सांगू. खरंच म्हणजे नाशिकला आल्यापासून तिच्या चेहऱ्यावर एवढा आनंद मी आजच पाहिला होता आणि खूप भारी वाटलं सगळ्यांना एकत्र बघून. त्याच्यानंतर इथे आम्ही जेवण वगैरे केलं मुलांचं झाल्याच्यानंतर, ते शूट करायचं मी विसरली होती. आणि मग इथे थोडा वेळ पोरं खेळली आणि मुलांना असं इथं खेळताना बघून खरंच उंबरठ्यांची आठवण झाली, कारण की उंबरठ्यांना असताना हे चौघं असेच एकत्र खेळायचे नेहमीच. आणि लकीली आम्ही सगळ्या फॅमिलीज परत नाशिकमध्ये आल्यामुळे होपसो आम्ही ट्राय करू की त्यांना असेच मुमेंट परत परत देत राहू आणि खरंच खूप भारी वाटलं.
तर आम्ही तिथे खूप फिरलो वगैरे, पोरांचं खेळणं वगैरे झालं आणि जास्त काही शूट नाही केलं. आणि जेवताना नेमका शूट करायचं मला लक्षात नाही राहिलं. तर ते कसं थोडीशी सवय होईपर्यंत जरा <laughs> म्हणजे ना जेवण झाल्याच्या नंतर आठवलं की अरे आपण शूटच नाही केलं हे.
क्लिप घ्यायचंच लक्षात राहत नाही वेगवेगळ्या. एखादी मोमेंट निघून जाते आणि मग आठवतं का अरे आपण ब्लॉग करतोय आज.
<laughs> तर असं झालं.
<laughs>
तर त्याच्यानंतर आम्ही जाधव सरांच्या घरी थोडा वेळ थांबलो, चहा वगैरे घेतला आणि आता निघालो. आता डायरेक्ट बाबूच्या डान्स क्लासला चाललो आहे, कारण की 3:45 वाजून गेले आणि 4 वाजता डान्स क्लास आहे. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच पुढील एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.